तुझ्या या ठिकाणी भेटा येत नव्हता सत्य सुटला मैदा हिथे ही या मैद्यातला फैनांचा फेरा सुटला आणि लढा चालवलं सुंदर गावात पाहतात सुंदर गावामध्ये चिन्ह भरत चालव खूण तुम्हाला चढा कमी समजा जरा कमी लेखा चुल हलीकडा चिते सरजा

भाव हे प्रेम आणि हे सगळं फक्त बैलगाडी क्षेत्रामध्ये पाहायला मिळत कारण ही सगळी लोक बैलावरती मनापासून प्रेम करतात रुटन यांच्यावरती आणि सरजावरती आणि पर्याय होता नवाम हिंद केसरी बकासूर त्याच्या अलीकडं होता सरजा त्याच्या अलीकडं होता मेहबूब